जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या गोष्टी तुम्ही का आणि कशासाठी, कशासाठी? ईव्हीएम हटाव. अरे ज्या गोष्टी तुम्हाला जर ईव्हीएम म्हणजे अर्थात आणलंच कुणी, आणलंच कुणी. तुम्ही मला फक्त एकच सांगायचं आहे की ज्या लोकशाही बचावच्या माध्यमातून तुम्ही जी हुकुमशाही चालू केलेली आहे या सामान्य जनतेवरती, कारण का की लोक काही तुमची मक्तेदारी नाहीये, है ना, म्हणजे की माझं मतदान गेलंच कुठं, म्हणून मी ईव्हीएम हटाव, का तर मला मतदान इथून मारकडवाडी गावातून झालेलं नाहीये आणि रामभाऊंना जास्त मतदान इथून मारकडवाडी गावातून झालेलं आहे, मग ते माझं मतदान होतं. हे कशावरून तुमचं मतदान होतं? मी फक्त सामान्य जनतेला एवढं सांगू इच्छिते आणि विरोधी पक्षाला पण एवढंच सांगू इच्छिते की चिखलातून कमळ उगवतात, अंधकाराने काढता पाय घ्यावा. त्याच उक्तीप्रमाणे आजपर्यंत सांगतात की इथून मागच्या 25 वर्षामध्ये म्हणजे विरोधी पक्षाला जानकर साहेबांचा सोडून दुसऱ्यांना मतदान जास्त झालेलं नाहीये. अरे 25 वर्षापर्यंत रामभाऊच इथं आले नव्हते आणि ते मागच्या 5 वर्षामध्ये इथं आले आणि त्यांनी जनतेला दाखवून दिलं, त्यांनी जनतेला दाखवून दिलं, सामान्य जनतेला दाखवून दिलं की तुमच्या मनातला कोणताही प्रश्न गाव पुढाऱ्यांना बरोबर न घेता तुम्ही माझ्यापर्यंत येऊ शकता. आणि मला सांगा, जर असं कमळ या चिखलामध्ये आजपर्यंत बनवलेली जी दलदल होती 25 वर्षाची, त्या दलदलीमध्ये जर अशा प्रकारचा कमळ उगवलेला असेल आणि आपल्या सर्वांचा विकास होत असेल तर आपण सर्वांनी मतदान का त्यांना होऊ नये? ते विचारतात ना, मतदान गेलं कुठं, ईव्हीएम घोटाळा आहे. अरे ईव्हीएम घोटाळा असता तर एवढी सर्व जनता तुमच्या समोर आज दिसली असती का? आज केवळ आणि केवळ आपण बघतो, म्हणजे मी एक तुम्हाला याच्यावरती उदाहरण सांगू इच्छिते की हे म्हणतात मागच्या 25 वर्षापर्यंत, म्हणजे एखादा जर विद्यार्थी की पहिलीपासून नववी पर्यंत पहिल्या नंबराने पास होतो, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणजे त्याला कॉन्फिडन्स आलेला आहे की माझ्यापेक्षा माझ्या वर्गामध्ये जास्त मार्क कुणीच घेऊ शकत नाही, बोर्ड जर मारकडवाडी असेल तर. आणि या ओव्हर कॉन्फिडन्स वरती मग एखादा दुसरा विद्यार्थी जर दुसऱ्या क्रमांकावर असेल, तिसऱ्या क्रमांकावर असेल आणि त्यांच्या मताप्रमाणे तर मी म्हणते तो कोणत्याच क्रमांकावर नसेल, आणि जर त्या व्यक्तीने 10वीच्या परीक्षेमध्ये मागच्या 9 वर्षाचा अभ्यास करून जर जास्त अभ्यास केला आणि जास्त अभ्यास केल्याच्या नंतर जर त्या विद्यार्थ्याचा पहिला नंबर येत असेल आणि तुम्ही मात्र समोरच्या मुलगा, माझ्या पुढच्या बेंचवरचा मुलगा हुशार आहे म्हणून त्याची बघून मी लिहिणार आणि कॉपी करणार, समोरच्या खांद्यावर जर बंदूक ठेवून जर तुम्ही काम केलं असेल तर नक्कीच त्या 9वीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या नंबरवरती येणारा विद्यार्थ्याचा पहिला नंबर येणार आहे. आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की त्याचा पहिला नंबर आला कसा, 9वीमध्ये माझा 9वीपर्यंत माझा पहिला नंबर येत होता, तर हा तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. आणि तुमच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळेच तुमच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे तुम्हाला मारकडवाडी नगरीमधून कमी मतदान झालेलं आहे. ईव्हीएमचा कुठल्याही प्रकारचा घोटाळा नाहीये. आणि जर तुमची अशीच शंका होती, तर तुम्ही ते 20 तारखेला मतदानाच्या अगोदर पोलिंग एजंट असतात तुमचे सुद्धा होते, त्यावेळेस तुम्ही ते बोलायला हवं होतं. निकाल 23 तारखेला झाला त्यावेळेस तुम्ही बोलायला हवं होतं. हे आता बोलता कामा नये. आणि जर तुम्हाला काही जर करायचं असेल तर तुम्ही या 5 वर्षामध्ये तुम्ही आता निवडून आलेले आमदार आहात, पुढे जर भाऊंनी 21 कोटी 89 लाखाचा निधी जर मारकडवाडी गावासाठी दिला असेल तर त्याचा दुप्पट तुम्हाला कसा करता येईल याचा विचार करा. लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू नका की ईव्हीएम मशीन अशी आहे आणि त्या ईव्हीएम मशीनचा घोटाळा आहे. म्हणजे आता जर तसं प्रत्येक वेळेस म्हणजे की हुकुमशाहीला आपल्याला जी हुकुमशाही आहे त्या हुकुमशाहीला आपल्याला सडेतोड उत्तर द्यायचं आहे. म्हणजे लोकसभेला ज्यावेळेस तुमचे लोक जास्त निवडून आले त्यावेळेस ईव्हीएम बरोबर होती आणि आता मात्र चुकीचे आहे असं काहीच नाहीये. हा सर्व जो परिणाम आहे हा लाडका शेतकरी लाडकी बहीण योजनेचा परिणाम आहे. लाडक्या बहिणींनी आम्ही लाडक्या भावाला 100% मतदान दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच केवळ आमचा लाडका भाऊ मारकडवाडी नगरीतून चांगल्या मताधिक्याने निवडून आलेला आहे. तुम्हीही एवढं बोलून इथं मंचावरील मान्यवरांनी मला इथं 2 शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मारकडवाडी नगरीतील ग्रामस्थ आणि मंचावरील मान्यवरांचं मी धन्यवाद म्हणते. Thank you so much.
Raosaheb, इकडच्या बाजूला, इकडं खुर्च्या रिकाम्या आहेत.